नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या टॉप 9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मतदानाचा अखेरचा टप्पा, 57 जागांसाठी चुरस, दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला. पुणे अपघात प्रकरणी अल्पवयीन मुलाच्या आईला गुन्हे शाखेकडून अटक, आज न्यायालयासमोर करणार हजर. महामेगा ब्लॉकचा दुसरा दिवस, आज मध्य रेल्वेवरील 534 फेऱ्या रद्द. ओडिसा हिमाचलमध्ये लोकसभेच्या जागांसाठी मतदान. India Aghadi ची दिल्लीत महत्त्वाची बैठक, आज पक्षाचे नेते भगवंत मान राहणार उपस्थित. LPG सिलेंडरच्या दरात मोठी कपात करत निवडणूक निकालांआधी केंद्राचा चौकार, महिन्याच्या पहिल्याच दिवशी आनंदाची बातमी. congress फुटली, 4 जून नंतर बडे नेते भाजपवासी होणार, Nitesh Rane यांच्या दाव्याने खळबळ. Pankaja Munde पडणार, रावसाहेब दानवेंचा बदला परमेश्वर घेणार, Chandrakant Khaire यांचे मोठे मोठे दावे. मुंबईनंतर आता ठाण्यातही पाणी कपात, आजपासून 5% तर 5 जूनपासून 10% कपात. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.